<clears throat> चला <clears throat> चला नमस्कार, मी डॉक्टर निलेश पवार आपल्या सगळ्यांचं आपल्या विद्यार्थी वर्गात स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण बघितलं की सामान्यतः एका प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये दोनशे सहा हाडं असतात, ते आपण बघितले. मग कोणत्या भागामध्ये किती हाडं असतात हे पण आपण बघावं लागेल. विचारू शकतात ना की चेहरा किती हाडांचा आहे, कवटी किती हाडांची आहे, हा हात किती हाडांचं बनलं आहे, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण ते बघूया. म्हणजे एक प्रकारे हाडांचं गणित बघायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. हे करत असताना आपण इमेजच्या स्वरूपात तर बघणारच आहोत, ओके. पण एकदा त्याच्या अगोदर मी स्वतः याच्यात व्हर्च्युअल तुम्हाला इमॅजिन होतं का बघा. एकदा रॉ करू, मग ते इमेजवर करू, म्हणजे दोनदा होईल आणि परमनंट मेमरीमध्ये जाईल. तर हाडांचे तसे दोन प्रकार पडतील आपल्या स्थानानुसार. एक असतं ॲक्शियल म्हणजे मध्यवर्ती सांगाडा, ॲक्शियल skeleton, ज्यामध्ये डोकं, छाती आणि आपले मन पाठीचा मणका, वर्टेब्रल कॉलम याचा समावेश होतो. दुसरे असतात साईडमध्ये असणारे आपले अपेंडिक्युलर skeleton, बरोबर आहे, ज्यामध्ये दोन्ही हात, दोन्ही पाय, खांद्याचे आणि कमरेच्या हाडांचा समावेश होतो. मग बघूया कुठं किती असतात. आपल्या डोक्यामध्ये जी कवटी आहे, क्रॅनियम, हा आठ हाडांचा बनलेला असतो. प्रश्न विचारू शकतात बरं का, लक्षात असू द्या. आणि चेहरा मात्र चौदा हाडांचा बनला असतो. त्याला फेशियल bones म्हणतात चेहऱ्याच्या हाडांना, आणि याला क्रॅनियल bones म्हणतात कवटीच्या याला. त्याच वेळी म्हणजे हे झाले आठ, हे चौदा. कानातल्या हाडांना इयर ऑसिकल असं म्हणतात आणि एका कानामध्ये तीन बोन असतात, आपल्याला माहिती आहे, मॅलियस, इन्कस आणि शेवटी सगळ्यात आत स्टेप्स. हे तीन आणि हे तीन, हे झाले सहा. आणि जिभेच्या बुडाशी असणारा हायॉइड बोन, या बोनचं वैशिष्ट्य असं की हा कोणत्याही दुसऱ्या बोनला अटॅच नाही आहे. आणि हा जो स्टेप आहे याच्यातला हा सगळ्यात लहान बोन आहे आपल्या शरीरामध्ये. म्हणजे एकूण जर विचारलं की डोक्यामध्ये हाडं किती आहेत तर हे आठ आणि चौदा बावीस, सहा अठ्ठावीस आणि हा एक एकोणतीस, असं एकोणतीस हाडांचं बनलेलं आपलं डोकं आहे, जो सगळ्यात वरच्या ॲटलस या मणक्यावर स्थिरावलेला आहे, बरोबर. हे झालं डोकं. आता छातीचा पिंजरा विचार केला, थोरॅसिक केज म्हणतो आपण, त्याच्यात मध्यवर्ती हाड आहे सेंट्रल बोन, ज्याला आपण स्टर्नम असं म्हणतो, ज्याच्यापासून मणक्याच्या साईडला या साईडनं बारा आणि या साईडनं बारा रिब्स निघतात, बरगड्या निघतात. म्हणजे एकूण बरगड्या विचारल्या, रिब्स विचारल्या तर चोवीस, पेअर जोड्या विचारल्या तर मात्र बारा. ओके, म्हणजे छातीचा पिंजरा किती बोनचा बनलाय? चोवीस अधिक एक पंचवीस. आणि आपला वर्टेबल कॉलम म्हणजे आपला एकूण जो मणके किती एकूण आपल्याला सव्वीस आहेत. किती? सव्वीस. म्हणजे ॲक्शियल म्हणजे मध्यवर्ती सांगाड्यामध्ये एकूण किती हाड आहेत मग? ही एकोणतीस, हे पंचवीस झाले चोपन्न आणि मागचे सव्वीस. म्हणजे ॲक्शियल skeleton म्हणजे मध्यवर्ती सांगाडा हा एकूण ऐंशी हाडांचा बनलेला असतो. आता अपेंडिक्युलर बघू.
जर खांद्याचा विचार केला तर खांद्यामध्ये दोन प्रकार दिसतात. हा जो कॉलरच्या जवळ आहे आपल्या, त्याला कॉलर बोन असेही म्हणतात, म्हणजे क्लॅविकल, बरोबर. आणि त्याच्या मागं म्हणजे आपल्या पाठीच्या मागं तुम्हाला एक सपाट बोन लागेल, त्या सपाट बोनला म्हणतात स्कॅपुला. म्हणजे इथं हे दोन आणि इथं हे दोन, म्हणजे खांद्यामध्ये झाले चार. एका हातामध्ये असतात तीस हाडं. किती असतात? तीस हाडं. आणि दुसऱ्या हातात पण तीस, म्हणजे एकूण किती झाली? साठ. हा वरचा ह्युमरस, त्यानंतर कार्पल्स म्हणजे मनगटामध्ये इथं असणारे मेटाकार्पल्स आणि प्रत्येक बोटामध्ये असणारे फॅलँजेस. एक लक्षात सुद्धा बरं का, बाकीच्या सगळ्या बोटांमध्ये प्रत्येक बोटात तीन तीन हाडं असतात, फक्त अंगठ्यामध्ये मात्र दोन असतात. हा एक चांगला एमसीक्यू होऊ शकतो, बरोबर. आता हे झाले तीस आणि तीस साठ आणि चार चौसष्ट, म्हणजे आपल्या यालाच म्हणतात पेल्विक गिर्डल आणि आर्म्स. याला किती झाले मग? चौसष्ट, किंवा ज्या अप्पर लिंब असं आपण म्हणू शकतो. लोअर लिंब म्हणजे खालच्या भागामध्ये जी कंबर आहे, इथं या साईडला एक बोन, या साईडला एक बोन, म्हणजे तीन प्रकारचे पार्ट एकत्र येऊन हा एक एक बोन बनलाय, म्हणजे इथं दोन झाले. आणि प्रत्येक पायामध्ये किती आहेत? तीन तीन, ओके, म्हणजे तीस आणि तीस असे साठ हाडं झाली. इथं एक वेगळं असं आहे की जो आपल्या या एल्बोला एक्स्ट्रा बोन नाहीये, पण नीला म्हणजे आपल्या गुडघ्याजवळ एक एक्स्ट्रा बोन असतो, त्याला आपण पटेला असं म्हणतो. जो मांडीमध्ये हाड असतं त्याला म्हणतो आपण फिमर, जे शरीरामधलं सगळ्यात लांब हाड असतं, ओके. आणि फिमरच्या खाली दोन बोन असतात, ते असतात टिबिया आणि फिबुला. कोण असतात? टिबिया आणि फिबुला. आणि त्याच्या खाली मग मात्र सुद्धा टार्सस, म्हणजे आपल्या टाचेमध्ये थोडं पुढे गेले तर तळपायामध्ये असणारे मेटा टार्सस आणि बोटामध्ये परत फॅलेंजेस. जो रोल इथं होता तोच रोल खाली लागू पडेल, बरोबर. त्यानंतर मग हे खाली तीस, हे तीस, साठ झाले. कमरेचे दोन म्हणजे बासष्ट, खालचे बासष्ट वरचे चौसष्ट, म्हणजे एकूण एकशे सव्वीस आपल्या अपेंडिक्युलर जे bones आहेत साईडचे त्याच्यामध्ये असणार. म्हणजे ॲक्शियलचे एकशे वीस, अपेंडिक्युलरचे एकशे सव्वीस, सॉरी ॲक्शियलचे ऐंशी आणि खालचे एकशे स अपेंडिक्युलरचे एकशे सव्वीस, असे दोनशे सहा हाडं आपल्या शरीरामध्ये असतात. कळतंय? बरोबर. आता थोडंसं परत व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करू, कळतंय का बघा. हे जी कवटी आहे आपली, या कवटीमध्ये जर विचार केला तर सॉरी हा डोकं आहे, त्याच्या कवटीमध्ये एकूण असतात आठ हाडं. किती? आठ. आणि आपला चेहरा जो आहे या चेहऱ्यामध्ये असणारे परत सांगतोय चौदा, प्रश्न चांगला पडू शकतो. आणि या प्रत्येक कानामध्ये असणार तीन तीन म्हणजे सहा, आणि इथं असणारे एक हायड बोन म्हणजे एक, म्हणजे हे किती झाले एकूण? आठ आणि चौदा बावीस आणि सहा अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, बरोबर. आता बघूया रिब्स.
म्हणजे थोरॅसिक केज म्हणजे छातीचा पिंजरा. यामध्ये कसं असणार, यामध्ये एक सेंट्रल बोन असणार एक, आणि प्रत्येकी या साईडला बारा आणि या साईडला बारा अशा चोवीस असणार. म्हणजे इथं किती असणार आहेत, पंचवीस. हा जो मागे मणका दिसतोय या मणक्यामध्ये एकूण सव्वीस हाडं असतात. आता प्रत्येक भागामध्ये त्याची इंडिव्हिज्युअल बोन बघूया पुढे लेक्चरमध्ये, पण आता गणित बघूया. हम्म आता म्हणजे हे सव्वीस, हे पंचवीस आणि हे एकोणतीस असे एकूण सेंट्रलला किती झाले एकूण हे ऐंशी बोन झाले, बरोबर. आता अपेंडिक्युलर म्हणजे साईडचे बघू, एका हातात बघू. हा जो दिसतोय जाऊ सिस्टम, ओके, हा आपला हा जो दिसतोय इथं त्याला म्हणतो आपण क्लॅव्हिकल बोन, आणि जो पाठीमागं असतो तो झाला स्कॅपुला. या साईडनं दोन, या साईडनं दोन. सध्या एका हाताचे बघू, इथं एक आणि एक दोन, म्हणजे याला म्हणतात गिर्डल. काय म्हणतात? गिर्डल. ओके, अशी एका ह्याच्यात किती दोन, एका हातामध्ये हे झाले ह्युमरस एक आणि दोन, म्हणजे टोटल एक दोन तीन आणि शेवटी येणार एकूण तीस. म्हणजे एका हातात तीस, एका हातात तीस, हे झाले साठ. गिर्डलचे किती दोन आणि एका हातात किती, वन हँड किती तीस, आणि हे गुणीला होणार दोन, म्हणजे तीस आणि दोन बत्तीस, दोन्ही चौसष्ट, हे वरती हाड असणार आहे. आता लोअर लिंब म्हणजे खालच्या भागात बघूया, इथं दोन बोन असणार, इलियक, इलियम, इश्चियम आणि स्पाइन जो आहे मिळून एक एक बोन बनवतात. म्हणजे एका साईडनं किती आहे एकच, एका साईडनं किती आहे एकच बोन आहे. ओके, इथं फिमर एक, टिबिया फिबुला दोन आणि खाली टार्सल, मेटाटार्सल आणि फॅलेंजेस असे एकूण एका पायामध्ये असणारे तीस बोन. इथं लक्षात असू द्या, इथं पटेला असतो. कोण असतो? पटेला. म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज नको व्हायला की इथं दोन दोन होते, इथं एक एक होते, तरी पण एकूण हाडं तीस कसं का झाली, बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला वाटू शकतं, तर इथं कॉम्पन्सेट ते होतं. म्हणजे एक आणि तीस किती झाले रे, एकतीस, परत दोन पायाचे गुणिला दोन झाले किती बासष्ट. म्हणजे बासष्ट आणि चौसष्ट मिळवले तर एकूण किती झाले एकशे सव्वीस बोन, आणि एकशे सव्वीस अधिक ऐंशी एकूण हाडांची संख्या झाली दोनशे सहा. हे गणित खूप चांगलं आहे बरं का. प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की हातात किती बोन्स आहेत, कवटीत किती बोन्स आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. नक्की करा. धन्यवाद.